आज मी दोन तीन महत्वाच्या बैठका घेतलेल्या होत्या. एक म्हणजे आपल्या इथं एक मागणी होती, PMPML मध्ये काम करत असणाऱ्या आमच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाच्या मागचा फरक द्यायची, तर ते ठरलं, परंतु तो दिला जात नव्हता आणि त्याच्यामुळे कामगारांच्या मध्ये एक अस्वस्थता होती. परंतु आज PMPML चे आयुक्त असतील, PMC आयुक्त असतील, PCMC आयुक्त असतील, सगळे संबंधित लोक असतील, अधिकारी असतील, त्यांना बोलून त्याच्यातनं आम्ही मार्ग काढलेला आहे आणि चार मागचे राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे पैसे हे चार टप्प्यामध्ये द्यायचं अशा पद्धतीचा आज निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि काही त्यांचे बरेच वर्ष रोजंदारीवर असणारे कर्मचारी, त्यांनाही परमनंट करण्याचा निर्णय आज आम्ही त्या बाबतीमध्ये घेतला.